पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
सरकारला भाषांची सक्तीच करायची असेल तर पाठ्यपुस्तकात बोली भाषांची करावी अशी मागणी आता होऊ लागली आहे. यासाठी ठाणे, रायगड जिल्ह्यातील आगरी आणि भूमिपुत्र साहित्यिकांनी मागणी केली. महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार विद्यार्थ्यांना तीन भाषांचा अभ्यास पहिलीपासूनच करावा लागणार आहे. या तीन भाषांमध्ये हिंदीचा समावेश करण्यात आला आहे. मात्र या निर्णयाला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी विरोध दर्शवला आहे. येत्या 5 जुलैला मुंबईत ठाकरेंनी मराठी माणसाच्या नेतृत्वाखाली आंदोलनाची हाक दिली आहे. या आंदोलनाला राजकीय क्षेत्रासह साहित्य क्षेत्रातून देखील वाढता पाठिंबा मिळत आहे. आगरी साहित्यिकांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला असून 5 जुलैच्या आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन समाज बांधवांना करण्यात आलं. दरम्यान आगरी, कोळी, मालवणी, कोकणी आणि अहिराणी अशा बोली भाषा आहेत. सरकारला भाषांची सक्तीच करायची असेल तर पाठ्यपुस्तकात बोली भाषांची करावी अशी मागणी आगरी साहित्यिक सर्वेश तरे यांनी केली आहे.
माझे मराठी भाषेची बनीस गो आगरी, कवा भेटते शेतान, कवा भेटते सागरी. नमस्कार, मी सर्वेश तरे. खरं तर हिंदीला आपण मावशी बोलणं बंद केला पाहिजे, कारण की मराठी भाषेच्या खऱ्या बहिणी असतील तर त्या आगरी, कोळी, मालवणी, कोकणी, अहिराणी यासारख्या बोली भाषा आहेत. सरकारने जर सक्तीच करायची असेल ना तर ती आपल्या पाठ्यपुस्तकात या बोली भाषांचा समावेश केला पाहिजे. आणि या त्रिभाषा सूत्राविरोधात आणि हिंदी सक्ती विरोधात आम्ही सगळे आगरी साहित्यिक आगरी ग्रंथालय चळवळीच्या वतीने येणाऱ्या 5 जुलैच्या मोर्चाला, मराठी भाषेच्या या मोर्चाला समर्थन देत आहोत. तुम्ही पण द्या. हिंदीची सक्ती खपून घेतली नाही, खपून घेतली जाणार नाही. बोली भाषा जपाची, बोली भाषा टिकवाची. जय मराठी.